भारतामध्ये अनेक प्राणीप्रेमी आहेत. स्वतःच्या जीवापलीकडे जाऊन आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घेत असलेली अनेक उदाहरणे आपण आजपर्यंत पाहिली. अनेकांचे प्राणीप्रेम तर शब्दांच्या पलीकडे असते. काहींचे प्रेम निशब्द असते तर काहींचे जरा हटके आणि अनेकांना विचारात टाकणारे असते. आता असेच एक उदाहरण पुण्यातील हडपसर भागात समोर आले. हडपसर येथील मार्बल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये एका महिलेने आपल्या फ्लॅटमध्ये तब्बल 350 मांजरी पाळल्याचं समोर आले. आता हे अजब प्रकरण नेमकं काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. पुण्यातील हडपसर येथील मार्बल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये तब्बल 300हून अधिक मांजरी पाळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. याबाबत सोसायटीतील नागरिकांनी पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर हडपसर पोलीस आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी संबंधित फ्लॅटवर छापा टाकला. मांजरांच्या विष्ठेमुळे प्रचंड दुर्गंधी पसरल्याने फ्लॅट धारकाला 48 तासाच्या आत मांजरी दुसरीकडे हलवण्याचा आणि त्यांचा योग्य देखभाल करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या सूचना पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिल्या. हडपसर ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी सांगितले की मार्बल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या फ्लॅट क्रमांक C901 मध्ये रिंकू भारद्वाज आणि रिंतू भारद्वाज यांनी मोठ्या संख्येने मांजरी पाळल्याची तक्रार पोलिसांकडे आली. त्यामुळे होणाऱ्या दुर्गंधीचा त्रास रहिवाशांना सहन करावा लागत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानुसार पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारी आणि महिला पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या तपासणीत फ्लॅटमध्ये तब्बल 300 पेक्षा जास्त मांजरी असल्याचे आढळले. हा 3.5 BHKचा फ्लॅट असून त्यात रिंकू भारद्वाज आणि 4 महिला कर्मचारी मांजरींची देखभाल करत असल्याचे समोर आले. या मांजरींचे रेबीज लसीकरण तसेच नसबंदीही करण्यात आले नव्हते. काही मांजरी गर्भवती होत्या तर काहींना नुकतीच पिल्ली झालेली होती. तसेच या मांजरींचे कोणतेही वैद्यकीय रेकॉर्ड ठेवलेले सुद्धा नव्हते. आता या रहिवाशांनी 2020 सालीच पुणे महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यावेळी या महिलेकडे 50 मांजरी असल्याचे समोर आले होते. मात्र हा आकडा आता तब्बल 350 वर पोहोचल्याचा दावा करण्यात येत आहे. आता यांचं प्राणीप्रेम शब्दात मांडणं जरा कठीणच आहे. कोणाच्या प्रेमाबद्दल आक्षेप नाही, मात्र आपल्या प्रेमामुळे इतर कोणाला त्रास होणार नाही याचीही काळजी नागरिकांनी घ्यायला हवी.